बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब शिर्डी बाजारतळ अकोले येथे जनतेच्या संवाद भेटीसाठी येत आहेत. या निमित्तानं बाजारतळावर जाहीर सभा घेण्याचं आयोजन झालेलं आहे. मी या निमित्तानं तमाम शेतकरी, तमाम शिवसैनिक, सर्वच घटक, महाविकास आघाडीतील सर्वच कार्यकर्ते यांना आवाहन करेन की आपण या सभेला अवश्य आवर्जून उपस्थित राहावं, अशा प्रकारचं नम्र आवाहन विनंती मी या निमित्तानं करतो.
चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे अकोले तालुक्यातील दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा अकोले बाजारतळ या ठिकाणी चौदा फेब्रुवारीला दुपारी बारा वाजता या ठिकाणी जाहीर संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब हे महाराष्ट्रामध्ये अत्यंत तडफेने आज संघर्ष करतायत, लढतायत. समोर जी काही सर्व भ्रष्टाचारी मंडळी आहेत त्यांच्या विरोधामध्ये ताट मानेने उभे आहेत आणि म्हणून अशा या महाराष्ट्राच्या लाडक्या माजी मुख्यमंत्र्याचा आपण विचार ऐकण्यासाठी अकोला तालुक्यातील तमाम महाविकास आघाडीतील नेते, कार्यकर्ते असतील, तमाम शेतकरी असतील, तमाम कष्टकरी असतील, अकोला तालुक्यातील सर्व शिवसैनिक असतील, मी आपल्याला नम्र आवाहन करतो की आपण हजारोच्या संख्येनं बुधवारी अकोले बाजारतळामध्ये दुपारी बारा वाजता या ठिकाणी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
राज्याचे कर्तबगार माजी मुख्यमंत्री सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे बुधवारी चौदा तारखेला बाजारतळावर बारा वाजता जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं अकोल्यामध्ये येत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन मग दूध उत्पादक असतील, ऊस उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील किंवा कापूस उत्पादक असतील, सगळ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये लढतायत. सरकारचा आवाज त्या ठिकाणी त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज त्या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवसाहेब त्या ठिकाणी मांडतायत. आणि म्हणून अशा प्रामाणिक नेतृत्वाचा आवाज ऐकण्यासाठी, त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा करण्यासाठी या ठिकाणी अकोले तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांनी, तमाम जनतेने या ठिकाणी उपस्थित राहावं ही अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र.